भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय राम जय श्रीराम आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार रामदास तडसजी आपले, आपले लोकप्रिय आमदार पंकज भाऊ भो जी सागर मेगे जी अशोक शिंदे जी या ठिकाणी मंचावर उपस्थित विजयजी शरद शरदजी सहारे जी, जी वाघमारे त्याचप्रमाणे मंचावरील सर्व मान्यवर मी सगळ्यांची माफी मागतो कारण वेळ कमी आहे आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो पुढच्या वीस मिनिटात प्रचार थांबणार आहे आणि सव्वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे बंधू भगिनींनो ही निवडणूक नगरपालिकेची निवडणूक नाही नगरपंचायतीची निवडणूक नाही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडण्याकरता लोकसभेची निवडणूक होते आहे आणि देशासमोर दोनच पर्याय पहिला पर्याय आपले विकास पुरुष ज्यांना संपूर्ण विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेता म्हणून ओळखलं जात ते नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींसोबत शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे मनसे आहे रिपाई आहे पीरिप आहे रासप आहे वेगवेगळ्या पक्षांची मोठ बांधून या ठिकाणी एक महायुती आहे दुसरीकडे दुसरी राहुल गांधी आहेत कोण आहेत नेते राहुल गांधी आहेत बंधू भगिनी नो आपली गाडी विकासाची गाडी आहे आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे आपल्या महायुतीचे डबे त्याच्यामध्ये लागले आहेत या डब्यांमध्ये दीन दलित गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी भटके विमुक्त सगळ्यांना बसवून ही विकासाची गाडी सबका साथ सबका विकास करत त्या ठिकाणी पुढे जाते पण दुसरीकडे काय अवस्था आहे राहुल गांधींच्या गाडीला डब्बेच नाही आहे त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात तू इंजिन नाही मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात तुम्ही इंजिन नाही मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे त्या ठिकाणी डब्बा नाहीच आहे फक्त इंजिन आहे आणि इंजिन मध्ये बसण्याची जागा किती लोकांकरता असते फक्त ड्रायव्हर करता असते सामान्य माणसाला बसायची जागा आहे का आहे का सांगा नाही आहे त्या ठिकाणी राहुल गांधीच्या इंजिन मध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे शरद पवारांच्या इंजिन मध्ये केवळ सुप्रिया ताई करता जागा आहे उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे तुमच्याकरता जागा नाही आहे पण तुम्ही सव्वीस तारखेला ज्यावेळी कमळाचं बटन दाबाल त्यावेळी रामदास तडसांची बोगी मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि वर्धेचे लोक हे विकासाकडे वाटचाल त्या ठिकाणी करतील आणि म्हणून बंद भगिनी या निवडणुकीमध्ये मोदीजींच नेतृत्व हीच खरी यशाची गुरु किल्ली आहे मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना गरीब पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढलं वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर दिलं पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांना गॅस दिला पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं त्यांना पिण्याचं पाणी दिलं पंचावन्न कोटी लोक ज्या ठिकाणी इलाज त्यांना परवडत नव्हता त्यांना पाच लाखापर्यंत मोफत इलाज दिला साठ कोटी लोकांना आमच्या तरुणांना मुद्राच लोन दहा लाखापर्यंतच लोन बिना तारण बिना गॅरेंटरचं या ठिकाणी मोदीजींनी दिलं आणि आता तर वीस लाखाचं लोन या ठिकाणी मिळणार आहे पण मला सांगताना आनंद वाटतो या साठ कोटी पैकी एकतीस कोटी आमच्या महिला आहेत ज्यांना मुद्राचं लोन मिळालंय जे आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत या देशामध्ये मोदीजींनी आमच्या ओबीसी समाजा करता आमच्या बारा बलुतेदारांकरता त्या ठिकाणी विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी वीस हजार कोटी रुपये दिले आणि आमचा पारंपरिक व्यवसाय करणारा जो व्यक्ती आहे त्याला त्याचा व्यवसाय वाढवता आला पाहिजे त्यात आधुनिकता आणता आली पाहिजे त्याला आपल्या पुढच्या पिढीला आधुनिकतेतून व्यवसाय देता आला पाहिजे या करता मोठी मदत मोदीजींनी केली आज आमच्या आदिवासी समाजाकरता मोदीजींनी जन्मन सारखी योजना आणली चोवीस हजार कोटी रुपये त्या योजनेच्या अंतर्गत दिले आदिवासी समाजाला पूर्णपणे त्या ठिकाणी अधिकारिता देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमात नव्हत आहे आणि ते मोदीजीच आहेत ज्यांनी सत्तर वर्षानंतर एका आदिवासी भगिनीला देशाचं राष्ट्रपती केलं आज द्रौपदी मुर्मू सारखी एक आमची आदिवासी सक्षम महिला देशाची राष्ट्रपती झाली आहे बंधू भगिनी मोदीजींनी अनुसूचित जातीच्या तरुणांना स्टँडअपची योजना आणली देशाच्या प्रत्येक बँकेला सांगितलं की तुम्हाला प्रत्येक किमान दलित तरुणांना त्या ठिकाणी लोन द्यावं लागेल नाहीतर तुमचा लायसन्स रद्द होईल देशभरामध्ये दलित तरुणांना उद्योजक बनवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आज आपण पाहू शकतो आमचे जे वयस्कर लोक आहेत त्यांना वयोश्री सारख्या योजनेच्या माध्यमातून कोणाला चष्मा दिला कोणाला कानाचं यंत्र दिलं कोणाला कवळी दिली ज्याला स्टिक पाहिजे त्याला स्टिक दिली ज्याला कमोड पाहिजे त्याला कमोड दिला प्रत्येक घटकाला मदत करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं आणि हे सगळं काम करत असताना आमच्या शेतकऱ्याला मोदीजींनी किसान सन्मान योजना दिली आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी सहा हजार रुपये मोदीजींनी दिले सहा हजार रुपये आपण दिले बारा हजार रुपये शेतकऱ्यांना आपण देतो आमच्या शेतकऱ्यांना मोदीजींनी नॅनो युरिया दिला आणि विशेषतः आपल्या विदर्भामध्ये तर मोदीजींनी शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी दिली सव्वीस हजार कोटी रुपये मोदीजींच्या या ठिकाणी आपल्याकडे आले आणि मी आपल्या खासदार रामदास तळसांचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी त्यांच्या तेन मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मोदीजींकडनं रस्त्या करता सिंचना करता रेल्वे करता त्या ठिकाणी निधी आणला आणि आज हे सगळं चित्र बदलताना आपल्याला दिसत आमच्या पंकज भोयर साहेबांनी या ठिकाणी बोर आणि धामचा विषय मार्गी लावला आज तीनशे कोटी रुपये या ठिकाणी मिळाले आणि या वर्धा मतदारसंघामध्ये बारा हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आता येते आहे आणि मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन मोदीजींच्या आशीर्वादाने या ठिकाणी होताना दिसत आहे मोदीजींनी आणि गडकरी साहेबांनी आपल्याला ड्राय पोर्टची सुविधा दिली आणि आता आपण या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क देखील करतो आहे मोठ्या प्रमाणात आमच्या वर्धेच्या तरुणाईच्या हाताला काम या ठिकाणी मिळणार आहे नॅशनल हायवे होत आहेत पुलं होत आहेत समृद्धी महामार्ग झालाय या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग होतोय पुढच्या काळामध्ये आमचं लॉजिस्टिकचं केंद्र जर कुठलं असेल तर ते आमचं वर्धा बनणार आहे पूर्ण देशाचं लॉजिस्टिकचं केंद्र हे नागपूर आणि वर्धेच्या मध्ये त्या ठिकाणी बनणार आहे बंधू भगिनी नो हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे हे आपल्याला कल्पना आहे रशियाचं युद्ध झालं रशिया अखाती देशामध्ये युद्ध झालं या युद्धाचा परिणाम असा झाला की आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालावर त्याचा परिणाम झाला कापसाचे भाव कमी झाले सोयाबीनचे भाव कमी झाले आमचा शेतकरी चिंतेत होता आम्ही मोदीजींना भेटलो त्यांचा आशीर्वाद घेतला आणि महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला भावांतराची योजना चालू केली आणि आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे आमचा जो कापसाचा शेतकरी आहे याला भाव पडल्यामुळे चार हजार कोटी रुपयाचा अनुदान देण्याचा निर्णय आपण केला आता या ठिकाणी बंधू भगिनी आचार आचारसंहिता चालली आहे आचारसंहिता संपल्यानंतर भावांतर योजनेच्या अंतर्गत आमच्या कापसाच्या शेतकऱ्याला आणि आमच्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला थेट त्याच्या खात्यामध्ये भावांतराचे पैसे हे आपल्या सरकारच्या माध्यमात या ठिकाणी देण्यात येणार आहे बंधू भगिनी आज खऱ्या अर्थानं ही जी इंडिया घाडी तयार झाली आहे ही इंडिया घाडी कशी आहे यांचा तुम्ही जाहीरनामा बघा यांच्या जाहीरनाम्यात यांनी सांगितलं आता आम्ही इनहेरिटन्स टॅक्स लावणार आहोत पहिल्यांदा हे म्हणतात देशाच्या संसाधनावर पहिला हक्क हा मायनॉरिटीचा आहे आम्ही त्यांना सांगितलं नाही देशाच्या संसाधनावर पहिला हक्क गरीबाचा आहे मायनॉरिटीचा नाही गरीब कुठल्याही जातीचा असो धर्माचा असो पंथाचा असो त्याला पहिला हक्क आहे पण हे म्हणतात नाही देशाच्या संसाधनावर पहिला हक्क हा केवळ मायनॉरिटीचा आहे आणि आता त्यांनी जाहीरनामा आणला आणि जाहीरनाम्यात सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी आपल्या कमाईने जे पैसे कमावले आहेत तुमचा जमीन जुमला तुमचे दागिने आहेत जे काही तुमच्याकडे आहेत तुम्ही दुर्दैवाने जेव्हा निवडताल तुम्ही जेव्हा मराल त्याच्यानंतर तुमच्या संपत्तीवर पंचावन्न टक्के इनहेरिटन्स टॅक्स लागेल म्हणजे तुमची पंचावन्न टक्के संपत्ती ही सरकार जमाते करणार आणि त्यानंतर ती संपत्ती मायनॉरिटीला वाटणार अशा प्रकारचा एक काळा कायदा घेऊन हे काँग्रेसवाले या ठिकाणी येत आहेत हे शरद पवारचे लोक या ठिकाणी येत आहेत मला सांगा ही कुठला न्याय आहे तुम्ही तुमच्या मेहनतीतून दोन पैसे कमवायचे आमच्या माय माऊलीने आपलं मंगळसूत्र जपून ठेवायचं आणि यांनी पंचावन्न टक्के इनहेरिटन्स टॅक्स लावून तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या मुलांना केवळ पंचेचाळीस टक्के पैसा मिळेल आणि पंचावन्न टक्के पैसा हा सरकार जमा आम्ही करू आणि मग तो पैसा कोणाला वाटायचा आहे तो वाटू अरे माझं म्हणणं आहे पहिले यांच्या नेत्यांचे पैसे वाटा यांच्या नेत्यांचे पैसे वाटले तरी देशातली गरिबी दूर होईल पण बंधू भगिनी न हे जे षडयंत्र या देशामध्ये चाललेलं आहे दुसरं षडयंत्र यांचं काय आहे काल कर्नाटक मध्ये देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं धर्मावर आधारित आरक्षण देता येत नाही त्यांनी सांगितलं आरक्षण हे केवळ समाजावर आधारित देता येत मग धर्मावर आधारित आरक्षण देता येत नाही तर कर्नाटक मध्ये त्यांनी मुस्लिम समाजाला ओबीसी मध्ये टाकलं आणि ओबीसीचं आरक्षण कमी करून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला दिलं मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे याबद्दल आमच्या मनात ना नाही पण ओबीसीचं आरक्षण कमी करून मुस्लिम समाजाला जर आरक्षण दिलं जात असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला या ठिकाणी जाब विचारावा लागेल देशात तर यांचं सरकार येणार नाही पण दुर्दैवाने जर यांचं सरकार आलं तर यांचे मनसुबे काय आहेत ते बघा या देशामध्येही ओबीसीचं आरक्षण कमी करून त्या ठिकाणी ओबीसी मध्ये मुस्लिम समाजाला टाकून दोन समाजाला समोर आणायचं आणि ओबीसीचं नुकसान करायचं अशा प्रकारचं यांचा मनसुबा या ठिकाणी दिसतोय आणि म्हणून बंधू भगिनीन आज आपल्याला जाग होण्याची आवश्यकता आहे हे खोटे लोक आहेत हे नालायक सांगतात भारतीय जनता पार्टी निवडून आली तर ते संविधान बदलतील अरे भारतीय जनता पार्टी जोपर्यंत आहे जोपर्यंत या जगामध्ये चंद्र आणि सूर्य बाबासाहेबांच्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही हे संविधान आमच्या करता आम्हाला या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं बाबासाहेबांचं संविधान आहे म्हणून चहा विकणारा नरेंद्र मोदी आज देशाचा प्रधानमंत्री आहे मोदीजींनी सांगितलं मला गीता बायबल कुराण पेक्षा देखील देशाचा संविधान हे जास्त महत्वाचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे देश पुढे चाललाय मोदीजीने केवळ ट्रेलर होता असली पिक्चर बाकी आहे हा पिक्चर पाहायचा असेल देशाला विकासाकडे न्यायचा असेल देश समृद्ध भारत तयार करायचा असेल जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम देश आपल्या देशाला बनवायचा असेल कणखर देश तयार करायचा असेल मजबूत देश तयार करायचा असेल गरीब कल्याणाचा अजेंडा चालवायचा असेल तर आपल्याला केवळ आणि केवळ सव्वीस तारखेला सकाळी उठून मतदान केंद्रावर जायचं चा, कमळाचं बटन दाबायचं आपल्या तळस साहेबांना दिल्लीला पाठवायचं मोदीजींना मजबूत करायचं आणि मजबूत भारत तयार करायचा बोला भारत माता की भारत माता की मग सव्वीस तारखेला मतदान केंद्रावर जाणार कोणाला मतदान करणार कुठलं बटन दाबणार बटन दाबणार कोणाला प्रधानमंत्री करणार कोणाच्या हाती देश देणार कोण विकास करणार कोण विकास करणार कोण देश समृद्ध करणार मोदीजी मग मोदीजींना मतदान करण्याकरता सव्वीस तारखेला मतदान केंद्रावर जा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय भारत सार्थ समर्पक समर्थ, समर्थ आणि सक्षम नेतृत्व पारदर्शी प्रशासक आणि कार्यक्षम नेतृत्व असणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं उद्बोधन